कृष्णाचं नाव विठ्ठल कसं पडलं आणि मग पंढरपूरला विठुरायाची आणि रुक्मिणीची मूर्ती एकत्र का नाही, यामागचीच एक पौराणिक कथा. Krishna निजला निवांत, त्याला आठवली राधा. राधेला केले जादूने जिवंत, जणू काय झाली त्याला प्रेम बाधा. समोरून आली रुक्मिणी, कृष्णासंगे राधाच पाहिली. डोळे झाले लाल लाल, म्हणे मी कृष्णास सोडून चालली. कुठे गेली रुक्मिणी कुणास बाई ठाऊक, Krishna भटकतोय तिला शोधत, होऊन व्याकुळ भाऊक. पोहोचला बाई Krishna शोधत तीरी चंद्रभागेच्या, आणि रुक्मिणी दिसली दिंडीर वनात पंढरीच्या. Krishna म्हणवितो रुक्मिणीस, पण ती रुसलेली फार. म्हणतो कसा अगं रुक्मिणी, कसा करू मी तुझ्या विना वैकुंठाचा संसार. रुक्मिणी नाराज, त्यास कृष्णास आठवे भक्त एक थोर, नाव त्याचे पुंडलिक, लय गुणाचं ते पोर. पुंडलिकाच्या घरी आली कृष्णाची ग बाई स्वारी. पुंडलिक करतो आई बापाची सेवा, ठेवून उभा विटेवर कृष्णाला दारी. वाट पाहता पाहता कृष्णाची मूर्ती राहिली, विटेमुळे vitthal त्याची प्रचिती झाली. अठ्ठावीस युगे झाली लांब उभी राहून, रुक्मिणी रुसवा तो धरी. अवघ्या भूमंडळात संसार बघत vitthal उभा विटेवरी. भूमंडळी म्हणे विठ्ठलास बाप, रुक्मिणीस आई. अन बोला जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.